नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनरसाठी आली मोठी अपडेट. 1 ऑक्टोबरपासून पेन्शनरसाठी टाइम स्लॉट, तर अन्यथा पेन्शनर्सची पेन्शन थांबेल. चला तर पाहूया ही अत्यंत महत्त्वाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. दरवर्षी देशभरातील लाखो पेन्शनधारकांना पेन्शन सुरू ठेवण्यासाठी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. मात्र पेन्शनधारकांना हयातीचा दाखला सादर करण्यासाठी सरकार विविध पर्याय उपलब्ध करून देते. आता पेन्शनधारकांना घरबसल्या आपले जीवन प्रमाणपत्र आता सादर करता येणार आहे. पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबरमध्ये त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यास सांगितले जाते, परंतु ज्येष्ठ नागरिक पेन्शनधारकांना नोव्हेंबरपूर्वीच जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधाही दिली जाते. देशातील सरकारी बँकेने आता लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यासंदर्भात एक मोठे अपडेट दिलेले आहे. बँकेचे म्हणणे आहे की पेन्शनधारकांना आता जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. पेन्शनधारकांसाठी बँकेच्या व्हिडिओ लाईफ सर्टिफिकेट सेवेद्वारे सध्या व्हिडिओ कॉलद्वारे घरबसल्या आपले जीवन प्रमाणपत्र सादर करता येऊ शकते. बँकेने पेन्शनधारकांना 1 ऑक्टोबर 2024पासून त्यांच्या सोयीस्कर टाइम स्लॉट बुक करण्याससुद्धा सांगितलेले आहे. पेन्शनधारकांना सरकारच्या जीवन प्रमाण पोर्टलवरून जीवन प्रमाणपत्र सादर करता येणार आहे. याशिवाय पेन्शनधारकांना UIDAIला आवश्यक साधनांचा वापर करून सुद्धा बोटांचे ठसे सादर करावे लागणार आहे. जीवन प्रमाण ही पेन्शनधारकांसाठी बायोमेट्रिक सक्षम डिजिटल सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये आता केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा अन्य कोणत्याही सरकारी संस्थेचे पेन्शनधारक या सुविधेचा लाभ घेऊ शकतात.